या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागला एका घरात नवरा बायको आमदार खासदार काय कारण पैसा म्हणून ना मग आम्ही फक्त मत का लाज सगळी काढतोय आम्ही आम्हाला भीती नाहीये पण जास्त वाजान तर अंदर जान उकडून फेकन म्हटलं बापाले पाठवून साडे तीनशे गुन्हे आहे बच्चू गोळवर आलान दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याची औला आम्ही मग गरिबाचा आवाज बनणार कोण शेपूट घालून उभं राहचं त्या स्त्रीजवाल सरकट टाकून द्या जैलात हा सीची लायंगे आणि मोदीजी म्हणत जे भाई और बहिण हम किसान के भी अच्छे दिन आएंगे इथं तर फाटकी साडी भेटून राहिली हे ऐका अच्छे दिन तुमचे अरे दोन कोटीच्या गाडीत फिराचं अन सतरा रुपयाची गाडी फे, साडी फेकून मारायचे भाजपचं कार्यालय फोडा तिकीट पक्की आहे नेता हरामीपणा करत असन तर कार्यकर्त्यांना टेम्ब लावलं आपण पाहत आहात जन क्रांती वार्ता जनतेच्या क्रांतीसाठी बुलंद आवाज जन क्रांती मित्र ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंतच्या विरोधात जनतेची आहे कार्यकर्त्याची आहे तुम्ही दुर्बिण लावून पाह या सगळ्या हिंदुस्थानामध्ये सामान्य माणूस हद्दपार व्हायला लागलाय एका घरात नवरा बायको आमदार खासदार काय कारण पैसा म्हणून ना सत्ता म्हणून ना एका घरात मग आम्ही फक्त मत मारायच का गरीब हा फक्त मतासाठी शिल्लक ठेवलाय का मी सांगतोय ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्यासाठी साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे हा रिझल्ट जेव्हा येईल तेव्हा दे देशातले नेते पाहिल की नेतागिरी नाही चलेगी पैसा नाही चलेगा ह्या तुमच्या आमच्या सामान्य माणसाच्या अस्तित्वाच्या अस्मितीची निवडणूक का अवस्था आहे अमरावती जिल्ह्याची जर आज आम्ही पाहिलं अरे तुम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम घेताय आणि फिनले मिलचा कामगार आत्महत्या करताय केंद्रानं बंद केलेली फिनले मिल एक मिल बंद नाही केली केंद्रानं ना। तेवीस मिल बंद केल्या तेवीस मिल तेवीस हजार लोक रस्त्यावर आले तेवीस हजार हे मत त्याच्यासाठी महाराजचं आम्हाला आम्ही त्या पियुष गोयल धाड गेलो चंद्रकांतजी पाटला सोबत गेलोय पण पियुष गोलची मस्ती फोन उचलाय तयार नाही टेक्स्टाईल मंत्र्याचं मित्र हा फक्त उन्हाळपणा नाही आहे विचार आम्ही त्या दिवशी म्हटलंय निवडणूक आली मुद्द्यावर बोला धर्मावर जातीवर बोलणार आहे अनेक लांगळे दिसन तुम्हाला पण मुद्द्यावर बोलणारी अवलाद निर्माण करायची आहे गावागावात माझ्या पोटाचा प्रश्न आहे माझ्या बेरोजगारीचा प्रश्न आहे माझ्या शेतकऱ्याला कमी भेटलेल्या भावाचा प्रश्न आहे अजूनही आमचा शेतकरी संत्राचे झाड उपडून फेकत आहे कुठं गेलंय केंद्र सरकार एकही एक खासदार दिल्लीच्या तख्तावर कोणी बोलला नाही अरे आमदाराचा पगार वेळेवर आहे खासदाराचा पगार वेळेवर आहे कलेक्टरचा पगार वेळेवर होतो आहे आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलायले तयार आहे पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चू अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे त्याच्यासाठी आम्ही आहो की हम तुम्हारे गुलाम ने होत सगत कोई के गुलाम नाही हो सकते हम इनके गुलाम हो सकते आम आदमी के यांचे गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही लाज लज्जात सगळी काढतोय आम्ही आम्हाला भीती नाहीये काल एक चिठ्ठी आली म्हणजे जास्त वाजान तर अंदर जान उखळून फेकन म्हणजे त्या बापाले पाठवून दे त्याला आजा गिजा कोण असन साडे तीनशे आहे बच्चू कुडूर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार महिने जेलात काढले बच्चू कुडून एकशे पंधरा वेळा रक्तदान केलाय बच्चू कुडून आलान दुपट्टा घातला नेता झाला नाही कार्यकर्त्याची औला आम्ही नेत्याची नाही आहे हटास सावन की घटास सालेक् ही लढाई आम्ही पाहतोय तुमच्या आमच्या अस्तित्वाची अस्मितेची आहे एकमत शेतकऱ्यासाठी आहे त्याची झालेली पिवणुकीसाठी मारायची आहे अजूनही लोकांना घर भेटलं नाही धवधव पाणी आमच्या शेत आमच्या गरीबाच्या घरात पडतय हे मुद्दे निवडणुकीत होत नाही मग गरीबाचा ना आवाज बनणार कोण शेपूट घालीन उभं राहाच आम्ही बोमलणार त्या केजरीवाल सारखं टाकून द्या जैलात व्हा से चिल्लाय गे चिल्लाय डर की बात बाईरानो वालो के लक्षात घ्या या मंचावर सगळ्या जातीचे धर्माचे पंथाचे लोक आहे लोक जातीवर निवडणूक नेऊन न्यून पाहणार आहे शेवटची हरामखोरी हराम धर्म आणि जातीची हरामखोरी प्रत्येकाला आपापला धर्म प्रिय आहे त्यांनी आपापला धर्म अधिक प्रिय अधिक अभिमानानं बाळगावा पण कोणाच्या धर्मावर निंदा करता कामा नये प्रत्येकाचा धर्म आपापल्याला प्रिय असला पाहिजे पण धर्मातून मस्जिदीच्या त्या एका खिडकीतून भारत मातेले पाहिलं पाहिजे मंदिराच्या त्या कडसातून भारत मातेले पाहता आलं पाहिजे बुद्धविरातून भारत माता मजबूत करायची आहे भारत माता म्हणजे झेंडा अंगावर घेऊन नाही जे जे काय वंचित असन दलित असन पिछडा असन माझ्या गाव खेड्यातला मजूर असेल शेतकरी असेल कष्ट करणारा असेल त्याच्यासाठी ही लढई लक्षात घ्या त्याच्यासाठी लढाई आहे निवडणुकीत हे मुद्दे संपले तो पयाला हा आला एवढंच टी व्हीवर दाखवतं आणि मग हे मुद्दे जिवंत राहिले पाहिजे म्हणून प्रहार आहे सामान्य माणसाचे मुद्दे आम्ही जर एकंदरीत तेवस्था सगळी जर पाहिली तर बजेटमध्ये आमची अवस्था काय बजेट मध्ये मजूर आले काय केंद्राच्या बजेटमध्ये शेतकरी काय अरे अवस्था तर इतकी भयानक होणार आहे दहा पंधरा कंपन्या लहान लहान उद्योजक मारून टाकणार आहे आता रामदेव बाबानं तिखट आणि मिरचीचं तिखट ते काय म्हणते पावडर आणि पापड तयार करणं सुरू केले बचत गटवाले मेले मेले मग सामान्य माणसाचा सा उद्योग चार कंपन्या हिसकवून घेणार इथला किराणावाला तफावून जाईल इथला कपडा उद्योजकवाला तफा होईल आणि सगळी सत्ता आणि पैसा चार कंपन्याच्या हातात चालला जाईल चार हजार कोटीच्या वर ते माफ केले कंपनीला कर्ज आणि आमच्या लहान लहान कर्ज फायनान्सवाले छातीवर हो येत भाऊ दे दे भैया नाही तो निलाम करूंगा तेरा घर काय अवस्था आहे पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये घर बांधाले लग्न कराले शिक्षणाची सोय कराले कर्ज काढावं लागतं फासावर जावं लागतं ही अवस्था आहे पंचाहत्तरव्या वर्षामध्ये तुम्ही आम्ही आमच्याला पण काँग्रेस असू दे बी जे पी असू दे कोणी असू दे आणि मोदीजी म्हणत जाई और बहिनो किसान के बी अच्छे दिन आयंगे का गे अच्छे दिन इथं तर फाटकी साडी भेटून राहिली हे ऐका अच्छे दिन तुमचे अरे दोन कोटीच्या गाडीत फिरायचं सतरा रुपयाची गाडी फे साडी फेकून मारायचे हे बाबासाहेबाचं संविधान त्या संविधानानं मतदानाचा अधिकार सामान्य माणसाले दिला त्या बाबासाहेबाच्या संविधानाला ठेस मारण्याचं त्याचं गुडावून ठेवण्याचं काही काम लोक करत आहे आईन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही साड्या वाटप करताय साडीची गरज आहे लोकांनी अरे मेळघाड्यात पाण्याची व्यवस्था करावं लागेल रोजगाराची व्यवस्था करावं लागेल पाण्याची तिथं साडीची गरज आहे कोणा मागणी मागणी केली हो साडीची हो काही कंपन्या तर डाळीला हात लावून साड्या घेऊन जा म्हणतात कारण गोडाऊनमध्ये जो न खपलेला माल आहे तो तसाच पडला असते भाऊ न खपलेला माल तुम्हाला देऊन देत आहे काय अवस्था आहे या देशाची ह्या संविधानावर घाला आहे हे संविधान चिरफाड करण्याचं काम करताय आणि म्हणून आमचं म्हणणं आहे का बाबासाहेबांचं संविधान छत्रपतीचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान आम्ही कधी विकू जाणार नाही विकू देणार नाही कट जायगे तुट जायगे लेकिन हटेंगे नाही पूरे हिंदुस्तान में बता देंगे की अमरावती भी एक अलग जिल्हा आहे ज्या पंजाबराव देशमुख हमारे खासदार थे। हा गार्गेबाबाचा जिल्हा आहे ज्यानं सेवेतून धर्म सांगितला आहे हा तुका तुकडोजी जिल्हा आहे ज्यानं खंजरीतून लोक जागृत केलेले आहे संत गुलाबराव महाराजांचा हा जिल्हा आहे या जिल्ह्याची प्रतिमा कोणी मिलिन करत असेल तर मा कसम छोडेंगे नाही हम तुमको छोडेंगे नाही मित्र हे निवडणूक दिनेश भू पुरती मर्यादित नाही आहे आमच्या सन्मानासाठी नाही आहे नाही उतरलो आम्ही निवडणुकीत तर काय हाल राहिलं असत कोण लढायला तयार आहे अरे आज तुम्ही सांगतोय कोर्टात केस सुरू आहे हायकोर्टानं सांगितलं डुप्लिकेट जातीचं दाखला आहे पन्नास साठ पानाचा आम्ही पाहतोय अहवाल दिला सांगितलं हे सगळं डमी आहे अंदर टाका गुन्हे दाखल करा देशद्रोह आहे राग याचा आहे मित्र हो सर्वोच्च न्यायालयात दीड दीड वर्ष केस पेंडिंग राहत अरे न्यायालयात न्याय भेटणार नाही अधिकारी पक्षाचं काम करन मग सामान्य माणसानं न्याय कुठं मागाव आणि म्हणून आता ह्या जनतेच्या अदालतमध्ये राणाजी आप टिकणी पाहिगे न्यायालय मी टिक पाया आप जनते की अदालत हे जनताची अदालत आहे किती लोकाले पैसे वाटणार किती लोकाला तुमचा पैसा कमी पडन लोक तुमच्या सोबत बेमानी करन घेऊन घेऊन लोक म्हणे बच्चू भाऊ घेऊन घेऊ का पैसे नाहीतरी काय मेहनतीतून कमावले काय म्हणे सहाय ना बेमानीतूनच कमावले अरे आम्ही पाहतोय ते हनुमान चालीसा म्हणाले गेले उद्धव साहेबाबद्दल नाही पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाचं सा जन्मस्थान अख्ख्या हिंदुस्थानला ज्याने हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालिसा त्यांच्या घरासमोर अरे मनाची सोती तर पियुष गोयलच्या समोर फिनलेमिलसाठी म्हणाले पाहिजे <laughs> मना होते मनाची सोती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती शकुंतलासाठी एका एका चालिसामध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं घरात आम्ही चालिसा म्हणतो हनुमान चालिसा आमचं हिंदुत्व गेलं वाया रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला वा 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 नया रूल आहे भाजपचं कार्यालय फोळा तिकीट पक्की आहे तो चार भारतीय अच्छा चांगला कार्यकर्ता आहे आमच्या अचलपूरचा आहे प्रचंड चांगलं काम आहे तो घरी नसताना आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची थोडफोड केली अरे देवेंद्रजी फडणवीसचे नाते काय त्यांचा एक भाऊ बी जे पीचे आमदार आहे आणि काय दुर्दैव आहे पक्षाचं अरे तुमच्या प्रमुखाने लाता मारापर्यंत जातंय घरात घुसून मारतं पालकमंत्र्याला बालकमंत्री म्हणतं बांगड्या घालतंय तिकीट ठेवले आहे असं काय भाजपवर आकाश कोसळलं बापा हो तुमच्यावर अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्यासोबत राहिला असता पण फाटक्याले वाव नाही बच बी जे बोंडे आले ते बाहेरून आले पोटे आले भाजपचा काही संबंध नाही आणि ज्याच्या ज्याच्याजवळ सत्ता आहे आमदार आहे ते मुळात भाजपचेच नाही घे ना बांधा भाजपवाल्याने सांगायचं सतरंजी टाक चल वरतून तिकीट जाहीर झाली जय श्रीराम असं कसं होणार आहे कार्यकर्ता अजून जिवंत आहे आणि कार्यकर्त्यांना जिवंत राहिलं पाहिजे नेता हरामीपणा करत असन तर कार्यकर्त्यांना टेंब लावलं पाहिजे ढुंगणाखाली <laughs> मला नक्की माहीत आहे भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता मत नाही मारणार स्वाभिमानी नेते तर झाले मॅनेज पण स्वाभिमानी नाही मारणार आणि सगळ्या पक्षातले फोन येऊन राहिले मस्त उमेदवार दिल्ला म्हणे बच्चू आता जमते म्हणे सहा आले निगेटिव्ह हे फोन आहे राजकुमार जी एक फोन नाही निगेटिव्ह असा दिल्ला म्हणे झांब्या आता फक्त कोंबेच मारा लागते थोडे थोडे पटातली जोडी जशी हाकलू ना हाकलतो ना आपण तशी हाकलू येले पडते राहो रहो जोश के और होश के साथ और विचारधारो हमारी विचारधारा खून निकालने वाले में से नहीं है खून बहाने वालों में से नहीं है रक्तदान करने वाले में से है खून देने में से है त्या ना आम्हाला समोर जायचं आहे आणि मला अपेक्षा आहे भाऊ तुमच्याकडून निवड टाळ्या वाजून नाही चालन पाच सहाशे कोटीचा संपत्ती असणारा उमेदवार आहे सत्ता आहे पैसा आहे सगळ्या गोष्टी आहे म्हणून ह्या पेट्या आहे ह्या पेट्या दान पेटी घेऊन जमेल त्या गावात वर्गणी करून झेंडे लावून मित्र ही एकट्या प्रहारची लढाई नाही आहे जर आता जर हार घेतली तर पुन्हा पैसेवाल्याची जीत होणार पुन्हा नेत्यावाल्यांची जीत होणार सामान्य माणसं धुळीच टाकणार पुन्हा मी पाहतोय पुन्हा लोकशाही पैशाच्या समोर झुकून टाकणार आहे तुमच्या तुम्हाला माझ्या मायची शपथ सांगतोय एक एक जित जित काय काय करता येईल रोज पाचसा फोन केला पाहिजे रोज पाचसा गाव फिरले पाहिजे खिशातले हजार रुपये दोनशे रुपये शंभर रुपये खर्च केल्याशिवाय ही निवडणूक जिंकू शकत नाही भाऊ पाचशे कोटीचा मालक आहे समोर पाचशे करोड आणि त्याच्या समोर लढायचा आहे आम्हाला अनेक पक्ष त्यांच्या पंक्तीत बसलेले आहे आणि ती पंग तोळाची आहे आम्हाला आणि त्याच्यासाठी तुम्ही जर थोडी हैग केली फोन केला बच्चू भाऊ गाडी द्या पाठवून फोन असा आला पाहिजे बच्चू भाऊ गाडी पाठवू काय सांगा ही दिलेरी दाखवा लागेल तुम्हाला सव्वीस दिवस तुमच्या आमच्या या अमरावतीकरांसाठी हे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी काय असन धर्म काय असन जाती कुठला असन पक्ष माहीत नाही एकच लक्ष पाहिजे तुमचा आमचा स्वाभिमान तो टिकून ठेवण्याचं काम करावं लागेल ज्या अण्णाभाऊ साठेनं शाहिरातून हा महाराष्ट्र नाही हिंदुस्थान उभा करण्याचं काम केलं ज्योतिबानं आम्ही पाहतोय महात्मा ज्योतिबाना आसूळ लिहून त्यावेळेच्या सरकारवर शेतकऱ्याबाबत घनघनात केला ते त्याच्या सगळ्या पुस्तकाचं स्मरण त्या, त्या, त्या विचाराचं स्मरण या देशाचं स्वातंत्र्य भेटण्यासाठी एक जात एक धर्म एक पंत लढला नाही तर सगळ्यांनीच खांद्यावर तिरंगा घेऊन आम्ही पाहतोय ही लढाई इंग्रजासमोर खऱ्या अर्थानं जिंकली ती गुलामशाही गुलामशाही जर बंद करायची असन इथं आले भाषण ऐकलं आणि चालले गेले असं करू नका हिमतीनं आम्ही समोर आलेलो आहोत माहीत आहे का उद्याचा दिवस कदाचित जेलाची पायरी चढावं लागेल अशा प्रकारची व्यवस्था सत्तेत लोक करण्याची शक्यता आहे तरी सुद्धा डर नाही वाले को डराते अचलपूरमध्ये सुद्धा आम्ही मागं पडू देणार नाही महा सम पंधरा वीस हजाराचा लीड घेतल्याशिवाय पायाची भिंगरी आमची थांबणार नाही सकाळी पाच वाजता उठाचं रात्री बारा एक वाजेपर्यंत लढत राहायचं एक एक माणस कवर करा मत मारतय असं नाही आहे का बडा नेता आहे तो भी होट मिळता है अगर आम आदमी खडा होता है, तो नेता को झुका देता है सगळ्या नेत्यांच्या सभा होईल पण माझा कार्यकर्ता एक एक खोट जर त्या मतदारापर्यंत जाण्याचं काम केलं तर मित्र लढाई सोपी आहे मित्रो एका इकडे एक चार चार लाख रुपये पगार घेणारी काही माणसं आणि दुसऱ्या इकडे दोनशे रुपये पगार तीन महिन्यानं भेटन अशी अवस्था ही अवस्था तोडण्याचं काम तुमच्या हाती आहे तुम्ही इमानदारीनं जर कामाला लागली तर हे अवस्था आम्ही तोडू आखरी राजकारणामध्ये बळ पाहिजे बळ धर्म जातीची जशी ताकद निर्माण होतं तशी मधुराची शेतकऱ्याची ताकद निर्माण झाली पाहिजे गावखेड्याचं खऱ्या अर्थानं राजकारणात प्रभाव निर्माण झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी ह्या आवडणुका आहे आणि मला अपेक्षा आहे तुमच्याकडून सगळ्यांकडून अपेक्षा आहे मित्र शवट से सा सांग तुम्हारे अतिशय नम्रपने सामग तो अगर हार गए तो तलवार चलेगी फिर से अपमानित जीवन आगे आएगा धूल के नीचे और धूल डालकर उठाया जाएगा जीत गए तो मेरा किसान और मजदूर खुश से लहराएगा खुशी से लहराएगा